आजच्या कवितेचं शीर्षक आहे गोठलेले मन. मन गोठून गेलंय माझं, मन मो गोठून गेलंय माझं, कधी ते तुला कळेल का? हसऱ्या ओठांना शोधताना, हसऱ्या ओठांना शोधताना डोळ्यातला अश्रू दिसेल का? प्रेम प्रेम म्हणतोस खरं, प्रेम प्रेम म्हणतोस खरं, पण तेही दुतर्फा असतं हे तुला कळेल का? सोबत चालताना हात हातातून, सोबत चालताना हात हातातून निसटला हे तुला कधी वळेल का? दोष नेहमीच माझाच असतो, दोष नेहमीच माझाच असतो, निस्तेज माझ्या चेहऱ्यातला भाव तुला कळेल का? तू दिलेल्या त्या शब्दांचा डाग, तू दिलेल्या त्या शब्दांचा डाग शरीरावर माझ्या कधीतरी तुला दिसेल का? कधीतरी तुला दिसेल का? कविता आवडल्यास नक्की लाईक व शेअर करा. कवितेचा अभिप्राय कमेंट करून कळवा. मनातलं पानावर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.